एसटी बसेस सर्व्हिस रोडने येरळी गावातून गेल्या पाहिजेत. शिवाजीराव पाटील, नांदुरा. येरळी गावचे जवळपास 100 ते 150 विद्यार्थी नांदुरासाठी शिक्षणाकरता एसटी बसेसने प्रवास करतात. परंतु जेव्हापासून नवीन पूल झाल्यापासून सदर एसटी बसेस या सर्व्हिस रोडला न येता वरून पुलावरून जातात. त्यामुळे विद्यार्थी, विद्यार्थिनी, आबालवृद्ध या मंडळीला नवीन रोडवर जाण्यासाठी किमान पायदळवारी करावी लागते. या गोष्टीची दखल घेत भाजपाचे शिवाजीराव पाटील यांनी तत्काळ विभाग नियंत्रक एसटी परिवहन महामंडळाच्या बुलढाणा येथे जाऊन विभागीय नियंत्रण सौ शिरसाट मॅडम यांची भेट घेतली. त्यांना परिस्थिती समजून सांगितली. आदरणीय आमदार चैनसुखजी संचेती यांच्या पत्रानुसार निवेदन दिले. यावेळी जिल्हा वाहतूक अधिकारी श्री जाधव साहेब यांना सुद्धा निवेदन दिले. यानंतर संबंधित अधिकाऱ्यासोबत आमदार महोदयांनी दूरध्वनीद्वारे येरळी गावासाठी बसेस या सर्व्हिस रोडने गेल्या पाहिजे अशी सक्त सूचना दिल्या. सदर नियोजनाची जिल्हा स्तरावरची प्रत घेऊन जळगाव एसटी बसेस आगाराचे प्रमुख श्री तालेसाहेब यांना सुद्धा निवेदन दिले. या सदर घटनाक्रमामध्ये निवेदन देत असताना सदर बसेस या तत्काळ या सर्व्हिस रोडने जातील असे अधिकाऱ्यांनी सांगितले. निवेदन देतेवेळी येरळी येथील भाजपाचे शिवाजीराव पाटील, आबाराव पाटील, बूथ प्रमुख नारायणराव बलानशे, लवकुमार वेरुळकर, डॉक्टर अमरीश पाटील, रामपूरचे माजी सरपंच पुंजाजी बुले पाटील, विठ्ठल भगत, केशवराव पाटील आदी उपस्थित होते. लवकरात लवकर एसटी बसेस गावासाठी सर्व्हिस रोडने विद्यार्थ्यांसाठी व गावकऱ्यांसाठी प्रवास सेवेसाठी कार्यान्वित होतील हे मात्र निश्चित. गावकऱ्यांच्या वतीने आमदार चैनसुखजी संचेती साहेबांचे व अधिकारी वर्गाचे आभार मानण्यात आले. Prime media 24 news, Gopal Dhage, Nandura, Buldhana.